नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. आज मी तुम्हाला देवीच्या मूर्तीवर कुंकुमार्चन कसं करायचं याविषयी माहिती सांगणार आहे, त्यामुळं व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर सर्वात पहिलं कुंकुमार्चन म्हणजे काय? तर कुंकुमार्चन म्हणजे देवीच्या मूर्तीवर किंवा देवीच्या टाक्यावर कुंकुमाने केलेला अभिषेक म्हणजे कुंकुमार्चन. जसं आपण पाण्याने अभिषेक करतो, दह्याने अभिषेक करतो, पंचामृताने अभिषेक करतो, तसंच कुंकुमाने अभिषेक करतात, त्यालाच आपण कुंकुमार्चन म्हणतो. आता हे कुंकुमार्चन करण्यासाठी शुद्ध हळदीपासून बनवलेलं कुंकू असावं. कुंकुमार्चन का करावं ते सांगते. जेव्हा आपण देवीच्या मूर्तीवर कुंकुमार्चन करत असतो त्यावेळेला देवी तत्व हे हजार पटीने जागृत झालेलं असतं आणि हे देवी तत्व, शक्तितत्व त्या कुंकवामध्ये उतरतं आणि ते कुंकू आपण कपाळी लावल्यामुळं आपल्यालासुद्धा त्याचा आर्थिकदृष्ट्या आणि भौतिकदृष्ट्या दोन्ही बाजूने त्याचा लाभ होत असतो. रोजसुद्धा आपण जेव्हा हे कुंकू कपाळी लावतो आणि घराबाहेर पडतो त्यावेळेला देवीचा आशीर्वाद कायम आपल्याबरोबर असतो. म्हणूनच हे कुंकुमार्चन दर पौर्णिमेला करावं, निदान 6 महिन्यातून करावं, नाहीच वेळ मिळाला तर निदान वर्षातून एकदा तरी हे कुंकुमार्चन नक्की करावं. बऱ्याच माझ्या मैत्रिणींना, ताईंना हे कुंकुमार्चन करायचं असतं, पण काहींना माहिती आहे, काहींना माहिती नाही. ज्यांना माहिती नाही त्यांना या व्हिडिओचा नक्कीच उपयोग होईल. चला, अगदी साध्या सोप्या पद्धतीने हे कुंकुमार्चन कसं करायचं ते आता मी तुम्हाला सांगते. आपली रोजची देवपूजा झालेलीच असते. तुमच्याकडे लक्ष्मीची मूर्ती नसेल, टाकही नसेल तर तुम्ही आपलं 1 रुपयाचं नाणं किंवा 2 रुपयाचं नाणं त्याच्यावर सुद्धा हे कुंकुमार्चन करू शकता किंवा लक्ष्मी स्वरूप सुपारी घेऊन त्याच्यावर सुद्धा हे तुम्हाला कुंकुमार्चन करता येईल. कुंकुमार्चन करण्यासाठी आपल्या देवघरातील जी लक्ष्मी देवीची मूर्ती आहे ती मूर्ती घ्या. त्या मूर्तीला अगोदर स्वच्छ पाण्याने अभिषेक करून घ्या. अभिषेक करून झाल्यानंतर एका छोट्याशा चौरंगावर किंवा नसेल तर जो काही तुमच्याकडे आहे पाट किंवा चौरंग त्याच्यावर स्वच्छ वस्त्र अंथरून घ्या. त्याच्यावर थोड्याशा अक्षदा ठेवून लक्ष्मीची मूर्ती स्थापन करा. त्या मूर्तीला हळदी कुंकू फुलं वाहून धूपदीप ओवाळून घ्या. साखरेचा किंवा खडीसाखरेचा नैवेद्य दाखवा आणि मग कुंकुमार्चनाला सुरुवात करायची. कुंकुमार्चन करताना हे कुंकुमार्चन देवीच्या चरणापासून ते मस्तकापर्यंत वाहत जायचं असतं. हे कुंकुमार्चन करताना ते कुंकू असं अंगठा आणि त्याच्या शेजारचे अंगठा आणि करंगळी शेजारच्या 2 बोटाने ते कुंकू असं चिमटीमध्ये पकडून मग देवींच्या चरणापासून ते मस्तकापर्यंत असं वाहत जायचं.
अशा प्रकारे या 3 बोटांच्या चिमटीमध्ये आपल्याला ते कुंकू पकडायचं आहे. 5 बोटात किंवा 2 बोटात नाही पकडायचं, अशाच पद्धतीने पकडायचं आहे. ते कुंकुमार्चन करताना कुंकू चरणापासून ते मस्तकापर्यंत हळूहळू हळू वाहत जायचे. काही ठिकाणी फक्त देवीच्या मस्तकावर कुंकू वाहतात असं पण कुंकुमार्चन करतात, पण मी कुंकुमार्चन करताना देवीच्या चरणापासून ते मस्तकापर्यंत कुंकू वाहते अशा प्रकारे करत असते. तुम्हाला जसं योग्य वाटेल तसं तुम्ही ते करा. मस्तकावर वाहिलं तरी पण चालतं आणि चरणापासून मस्तकापर्यंत वाहिलं तरी पण चालतं. दोन्ही पद्धती योग्य आहेत. कुंकुमार्चन करताना नवार्णव मंत्र म्हणत म्हणत कुंकुमार्चन करायचं असतं. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडायै विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडायै विच्चे असं म्हणत म्हणत हे कुंकुमार्चन करायचं. किंवा ओम ह्रीं महालक्ष्मी नमः, ओम ह्रीं महालक्ष्मी नमः असं म्हणत म्हणत कुंकुमार्चन केलं तरी पण चालतं. आता हे कुंकुमार्चन नवरात्रीमध्ये करतात, नवमीला करतात, अष्टमीला करतात किंवा नवरात्राच्या 9 दिवसात कधीही केलं तरी पण चालतं. त्याचबरोबर मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा या दिवशी पण करता येतं. आता हे कुंकुमार्चन केलेलं कुंकू एका डबीमध्ये भरून ठेवायचं आणि ते वर्षभर आपण कपडे लावण्यासाठी वापरायचं. पण हे कुंकुमार्चन केलेलं कुंकू पूजेसाठी पुन्हा वापरायचं नाही, हे लक्षात घ्या. आपण जेव्हा हे कुंकुमार्चन करतो त्यावेळेला देवीच्या मूर्तीमध्ये देवीतत्व हे 1000 पटीने जागृत होत असतं आणि हेच देवीतत्व, शक्तितत्व त्या कुंकुमामध्ये उतरतं आणि हे कुंकू आपण कपाळी लावल्यामुळं त्याचा आपल्याला चांगला लाभ होतो. देवीचा आशीर्वाद आपल्याबरोबर असतो. म्हणूनच तुम्ही सुद्धा निदान दर पौर्णिमेला हे कुंकुमार्चन करावं. नाहीच जमलं तर निदान वर्षातून एकदा तरी हे कुंकुमार्चन करावं आणि आपल्या कुलदेवीचा कृपा आशीर्वाद मिळवावा. तर चला, अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने घरच्या घरी कुंकुमार्चन कसं करायचं हे मी तुम्हाला सांगितलं. आजची मी सांगितलेली माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर शेजारील बेलसुद्धा प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.